बघ ग राधा, किती छान छान गणपती नाही का?
वाव आई, इथे खूप सुंदर सुंदर गणपती बाप्पा आहे.
हे बघ, हा घ्यायचा का आपल्याला? हा कसा वाटतो तुला? हा पहा.
हो, इथे तर खूप सुंदर गणपती बाप्पा आहे.
हा मग घ्यायचा का आपल्याला गणपती हा?
नाही, यावेळी मोठी मूर्ती घ्यायची.
मोठी नाही बाळा, घरात छोटीच मूर्ती बसवतात ना.
नाही, यावेळी मोठीच घ्यायची.
बरं बघू द्या तिला.
बर बघ मग तुला कोणती कोणती आवडते बघ बरं.
अरे, हा गणपती बाप्पा तर तिरपा दिसतोय, म्हणजे हा पडतोय. अरे गणपती बाप्पा, पडू नकोस. बाप्पा, मी तुम्हाला खाली पडण्यापासून वाचवले. जर तुम्ही खाली पडले असता तर काय झालं असतं? तुम्हाला त्रास झाला असताना मला कल्पनाही नकोय. तुम्ही तर देव आहात. तुम्ही माझ्या मनात किती खास आहात मला माहीत आहे. मी फक्त एक लहान मुलगी आहे, पण तुम्ही माझे मित्र आहात. तुम्हाला वाचवताना माझ्या मनात भीती होती, पण तितकाच विश्वासही होता की मी तुम्हाला काहीही होऊ देणार नाही. गणपती बाप्पा, तुम्हीच आम्हाला शिकवतात की संकटामध्ये धीर सोडायचा नाही. मग मी कशी सोडू? तुम्ही पडला असता तर मी स्वतःला कधीही माफ करू शकले नसते, पण मी तुम्हाला वाचवले म्हणून मला तुमचा आशीर्वाद हवा आहे. तुम्ही नेहमी माझ्यासोबत राहा.
हे राधा, बघ हा गणपती किती छान आहे, हा घेऊया आपण.
आलेच. वाव आई, हा तर खूप छान आहे, आपण हाच घेऊ.
छान आहे ना? चल आपण घेऊया.
देह तू भान तू तुच माझे मन.
माहिती गणपती बाप्पा.
भटके मन माझे होई रणांगण. दिसभर मनी तुझी आठवण नांदते. सोबतीच्या संसाराचा सपान हे पाहते. तहानल्या तना जणू मृग जळ भासते.
काय ग राधा, काय करते? काही नाही ग, मी अभ्यास करते. ए आई, परी पण आली आरतीला.
ओ चला आरतीला.
कल्पना ताईंना आवाज दिला का ग?
हो हो.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, कामना पूर्ती हो कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना. दासामाचा वाट पाही सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, कामना पूर्ती हो कामना पूर्ती.
बाप्पा, आज तू जाणार. नको ना रे जाऊ असं आम्हाला सोडून. आज तू जाणार आहे. दहा दिवस तू आमच्यासोबत होता ना, खूप मजा आली. असंच राहणार आहे वर्षभर. नको ना जाऊ तू.
बाळा, काय करतेस तू?
काही नाही बाप्पा.
अरे बाबा, वर्षभर गणपती बाप्पा आपल्या सोबतच असतात, तू नाराज नको होऊस बाळा. चल बरं, आज बाप्पांचं आपल्याला विसर्जन करायचंय ना, नाही का? चल बरं, तू पटकन तयारी कर आणि बाप्पांसाठी छानसा दुर्वा कुडून आण. हा चल. बरं सीमा, झाली का तयारी? बरं
हो, थोडीशी यादी करायची बाकी आहे, विसर्जनाची तयारी.
मी तर लिहिलं होतं साखर आणि तूप.
अजून थोडेसे फुलं वगैरे लिहून घ्या.
हां अच्छा, फुले आणि खोबरं.
हम्म.
ओके चालेल, मग घेऊन येतो मी पटकन.
हम्म.
आणि हे बघ, राधा आपली जरा नाराज आहे, तिच्याकडे लक्ष ठेव, मी बाजारात जाऊन येतो पटकन.
हम्म.
हा चालेल. राधा, जरा पिशवी दे जरा बाळा मला.
राधा, कुठे चाललीस ग बाळा?
आई, मी परीसोबत दुर्वा खुडायला चालले.
लवकर ये हं बाळा.
हो. काय ग परी, आज माझ्यापेक्षा लवकर आली तू?
अगं आज बाप्पाचं विसर्जन आहे ना, म्हणून मम्मीने लवकर सांगितलंय.
अच्छा.
चल, माझं झालं खोडून, मी येते.
ठीक आहे.
बाय बाय, तिथे एक मुलगी दिसते, गाडीत टाकूया तिला.
तिला असं नाही पकडावं लागणार, तिला गोड गोड बोलावं लागेल, मग गाडीत टाकूया तिला.
मग करायचं काय?
हे घ्या बाहुलं.
ठीक आहे, लागा कामाला.
ए बाळा, तुझं नाव काय?
माझं नाव राधा आहे.
तू इथे काय करतेस?
मी गणपती बाप्पासाठी दुर्वा करते.
मी तुझ्यासाठी चॉकलेट आणले, हे घे.
माझ्या आईने असं काही घ्यायला नाही लावलंय.
तुला टेडी आवडतो?
हो हो, खूप आवडतो.
एकच मिनिट. ए घे लात.
काय रे, कुठे घेऊन चाललंय हिला?
कुठे घेऊन चाललो म्हणजे काय?
का ग, तू ओळखते का यांना?
नाही काका, मी नाही ओळखत त्यांना, हे जबरदस्ती खाता ना.
अरे ए, चाल.
आम्ही आमचं काम करतो.
बाय बाय, चल पटकन गाडीत बस.
ए, चालले का इथून?
परत इथं अजिबात दिसलं नाही पाहिजे, हातपाय मोडून टाकाल. बाळा, कुठे राहतीस तू?
माझ्या घरी इथे आहे.
चल, मी तुला घरी घेऊन चल.
हे बघा काका, माझं घर.
हे घर आहे तुझं?
हो.
जा बाळा, घरी जा.
कोण असेल ही व्यक्ती? अचानक कुठून आली आणि मला वाचवलं? कधीही पाहिलं नव्हतं मी यांना, पण कसं इतकं सहज माझ्या मदतीला धावून आली? कुठेतरी हे डोळे आधी पाहिलेत का? का असं वाटतंय की हे डोळे खूप ओळखीचे आहेत? अरे हो, त्या दिवशी मी गणपती बाप्पाची मूर्ती पडण्यापासून वाचवली होती आणि आज मला यांनी वाचवले. म्हणजे हे कसं शक्य आहे? बाप्पा, हे तुम्हीच तर नाही ना? हो, हे नक्की बाप्पा असणार. ज्या प्रकारे मी त्या मूर्तीला वाचवले होते, अगदी त्याच प्रेमाने आणि काळजीने बाप्पांनी मला वाचवले. बाप्पा, तुम्ही आलात माझ्या मदतीला. तुम्ही मला कधीही एकटं सोडणार नाही. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद नेहमी माझ्यासोबत आहे हे मला पटलंय. काहीही झालं तरी बाप्पा, मला माहीत आहे की तुम्ही माझ्यासोबतच आहात. तुमची सावली माझ्या पाठीशी कायम आहे. बाप्पा, तुमचे प्रेम आणि आशीर्वाद माझ्यावर सदैव असू द्या.